जय हरी विठ्ठल. संत नरहरी सोनार हे पंढरपुरात राहत असत. ते कट्टर शिवभक्त असल्यामुळे त्यांनी कधीच विठ्ठलाला मंदिरात जाऊन पाहिले नव्हते किंवा दर्शन घेतले नव्हते. कदाचित एखाद्या दिवशी ते मंदिरासमोरून जर गेले तर मंदिराकडे पाठ करून तिथून निघून जात, जेणेकरून आपल्याला मंदिराचा कळसही दिसायला नको. इतके कट्टर शिवभक्त ते होते. त्यांच्या शिवभक्तीने शिव प्रसन्न होते, परंतु विठ्ठलात आणि शिव यांच्या दोघात त्यांचा हा भेद शिवांना मान्य नव्हता. त्यामुळे त्यांनी एक प्रचिती नरहरी सोनारांना आणून दिली. एकदा एक विठ्ठल भक्त संत नरहरी सोनारांकडे एक नवस फेडण्याकरता आला. तो नवस असा होता की त्या भक्ताने विठ्ठलाला सोन्याचा करदोळा म्हणजेच कमरेला बांधण्याचा धागा कबूल केला होता व तो त्याला नरहरी सोनारांकडून बनवून घ्यायचा होता. परंतु आता पंचायत अशी झाली की नरहरी सोनारांना विठ्ठलाच्या कमरेचे माप घ्यावायचे होते व त्यांना मंदिरात जायचे नव्हते. तेव्हा नरहरी सोनार विचार करतात की आपण डोळ्याला पट्टी बांधून मंदिरात जाऊ. ते डोळ्यावर पट्टी बांधून मंदिरात प्रवेश करतात. मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर विठ्ठल मूर्तीच्या कमरेला ते हात लावतात. तेव्हा त्यांना विठ्ठल मूर्ती हे शिवलिंगाच्या आकाराची भासते. ते लगेच डोळे उघडतात. डोळ्यावरील पट्टी काढताच त्यांना विठ्ठलाची मूर्ती दिसते. तेव्हा ते शिव शिव असं म्हणत, आपण हे काय पाहिले म्हणत पुन्हा डोळ्यावर पट्टी बांधतात व पुन्हा माप घेण्याचा प्रयत्न करतात. परंतु विठ्ठलाच्या कमरेला जेव्हा जेव्हा ते हात लावतात तेव्हा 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 त्यांना शिवलिंगाचा आकार हाताला लागतो. वारंवार हे घडत गेल्यामुळे नरहरी सोनारांना समजते की ही शिवांचीच करणी आहे. तेव्हा ते डोळ्यावरील पट्टी बांधलेली पट्टी काढून विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होतात. त्यानंतर त्यांनी शिव आणि विठ्ठल या दोघांमध्ये कधीच भेद केला नाही. ते जितके कट्टर शिवभक्त होते तितकेच कट्टर विठ्ठल भक्तही झाले. नंतरच्या काळातील त्यांचे विठ्ठल भक्तीपर अभंगही प्रसिद्ध आहेत. संत नरहरी सोनार हे विठ्ठलाच्या महाद्वारी असलेल्या नामदेव पायरीपासून अगदी काहीशा अंतरावरच समाधिस्थ झाले. जय.